गुड मॉर्निंग सगळ्यांना. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्येच माता लक्ष्मीची आराधना केली जाते, त्याचबरोबर विष्णूंचीही आराधना केली जाते आणि याच महिन्यामध्ये चंपाषष्ठी आणि दत्त जयंती येते. तसेच आता गुरुवारचे व्रत होते, त्यासाठी मी सकाळी लवकर उठले, लवकर पटपट सगळं काम आवरून घेतलं, झाडू पोछा सगळं करून घेतलं आणि मग त्यानंतर म्हटलं आता आंघोळ वगैरे आवरावी. आंघोळ केली. आंघोळीच्या आधी मी देवापसलं साफ करत नाही, देवाला आंघोळीच्या आधी हात काही लावत नाही, त्यामुळे देवापसलं साफ करायचं राहिलं होतं. मग मी ते देवापसलं व्यवस्थित आधी तर साफ करून घेतलं आणि कापड वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि स्वामींचा फोटो वगैरेही स्वच्छ पुसून मग आहे असं व्यवस्थित ठेवून घेतलं. तनोट माता फोटो होता तोही व्यवस्थित साफ करून नंतर मग आता मी गणपतीची म्हणून दररोज अशी सुपारीची पूजा करत असते, कारण माझ्याकडे काही गणपती नाही आहे, म्हणून मग मी गणपतीची श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः म्हणत सुपारीची ही पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग खाली अक्षदा ठेवल्या आणि वरतून सुपारी ठेवून दिली. आणि सुपारी ठेवतानाही श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं म्हणतच होते. मग त्यानंतर हळदी कुंकू स्वतःला लावून घेतलं, त्यानंतर श्री गणेशालाही हळदी कुंकू वाहून घेतलं आणि स्वामींनाही आणि तनोट माताचा छोटासा माझ्याकडे फोटो आहे त्यालाही मी हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर त्याचवरती मी एक कापड अंथरलं आणि त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो ठेवला. म्हणजे आता माझ्याकडे प्रॉपर फोटो नव्हता, तर हा जो फोटो आहे ना तो माझ्या प्रसादामध्ये निघालेला आहे, तो मी ठेवला आहे. आणि मागच्या वेळेस मी दिवाळीच्या वेळेस भिंतीवरती जो चिकटवला आहे ना त्याचीही पूजा केली होती. त्यानंतर मग मी माझे पुस्तकं जे आहेत ते वरती ठेवून घेतले आणि त्यानंतर तांब्याचा कळस लावतात, पण माझ्याकडे काही तांब्याचा कळस नव्हता. तुमच्याकडे जर असेल ना तर तुम्ही तांब्याचा कळसच लावा. मग मी स्टीलच्याच कलशावरती असं स्वस्तिक काढून घेतलं, पाच बोटं वठवली हळदी आणि कुंकवाची. त्यानंतर खाली अक्षदा ठेवल्या, अक्षदावरती स्वस्तिक काढलं आणि मी कलश त्यावरती ठेवून दिला. मग कलशामध्ये मी सुपारी टाकली, नाणं टाकलं आणि हळदी कुंकू टाकलं, अक्षदा टाकल्या आणि तुम्ही त्यामध्ये दुर्वाही टाकू शकता. त्यानंतर मग मी पाच पानं घेतले, आंब्याची आहेत हे, आता तुम्ही विड्याची पानं म्हणजे नागिनीचीही घेऊ शकता. त्यानंतर किंवा फळांची पाच, मग पानं वगैरे ठेवली आणि मी नारळ त्यावरती ठेवून दिला. आता नारळाला तुम्ही देवीप्रमाणे सजू शकता, जसं की तुम्ही नथ लावू शकता, देवीचा मुखवटा लावू शकता, पाऊल ठेवू शकता. माझ्याकडे हे काहीच नव्हतं म्हणून मी साधी आणि सिंपल पूजा केली. वरतून फक्त ओढणी ठेवली आणि वरती फुलं वगैरे ठेवून घेतली. देवीबरोबरच मी देवांनाही बाकीच्या फुलं ठेवून घेतली आणि त्यानंतर म्हटलं आता देवाला प्रथम तर दिवा लावून घेतला, वातीमध्ये तेल वतलं आणि दिवा हा पेटवून घेतला. दिवा पेटवल्यानंतर मग मी लगेच फळं देवाला ठेवून घेतले. तुम्ही आहे त्याच्यातच साधे आणि सिंपल पूजा करू शकता. आता प्रत्येकाकडेच प्रत्येक गोष्ट असते असं नाही, म्हणून का पूजाच करायची नाही का, तर करायची बरं का. जे आहे ना त्यामध्येच मनात भाव ठेवून पूजाही नक्कीच करायची. आता तुम्ही कोणतेही पाच फळं ठेवू शकता, पण असं असतं की एक बीवालं फळ ठेवू नये असं म्हणतात. उदाहरणार्थ बदाम असं ठेवू नये असं म्हणतात. मग मी जास्त ज्यात फळे आहे तेच फळं देवीला ठेवून घेतले पाचही. आणि देवीला फळं वगैरे ठेवून झाल्यानंतर मग मी अगरबत्ती लावून घेतली देवीला. आणि मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येतात. हे चारही गुरुवार केल्यानंतर आपण उद्यापन करतो. आणि तसंच जे चार गुरुवारी आपण जो नारळ वापरतो हा एकच असावा. त्यानंतर मग मी रांगोळी म्हणून थोडेसे पिठानी रांगोळी काढून घेतली. त्यावरती कोणतीही पूजा ही रांगोळीशिवाय अधुरीच आहे असं म्हणतात, म्हणून मी गव्हाच्या पिठाची थोडीशी रास घालून घेतली मस्त रांगोळीची आणि त्यावरती हळदी कुंकू टाकून घेतलं. त्यानंतर म्हटलं आता लगेचच पुस्तकही वाचून घ्यावा. मग पुस्तक वाचून घेतलं. छानशी सकाळ होती, मस्त प्रसन्न वातावरण होतं. अशा वातावरणात माझं पुस्तकही वाचून झालं. आणि नेहमीप्रमाणे मी देवीला दुपारी गोडाचा नैवेद्य आणि संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवणार होते आणि आरतीही संध्याकाळीच करणार होते. कशी वाटली तुम्हाला माझी ही गुरुवारची साधी आणि सिंपल पूजा?